अजून जर सांगायचं म्हटलं तर मी इथं सगळ्यांना एक गोष्ट विचारेन. आजपर्यंत इथं मला वाटतं आता हजारांच्या संख्येत लोक आहेत, हजारांच्या संख्येत, शेकड्यात पण नाही. तर एवढ्या सगळ्या लोकांच्या मध्ये मी विचारतो, शरीर शुद्धी किती लोकांनी करून घेतले हो आजपर्यंत? तुमच्याकडे गाडी असेल तर गाडीचं ऑइल बदली करता की नाही? मग ह्याचं काय बिघडले? तुम्ही शरीराची शुद्धी का करून घेत नाही? मी विनंती करतो, शरीराची शुद्धी करून घ्या. वर्षातून एकदा करायची आहे. आता तीन प्रकारे करू शकतो. पहिला प्रकार आहे तो म्हणजे पंचकर्मा सेंटरमध्ये जाऊन. पंचकर्माला गेला तुम्ही, पहिल्या दिवशी वमन देतात, बस्ती म्हणजे इनिमा, मग पोटाचे मसाज, पाठीचे मसाज, वेगवेगळ्या प्रकारचे मसाज करतात आणि तुम्हाला ते औषधी आंघोळ घालून वगैरे औषधी स्नान करून तुम्हाला बऱ्यापैकी तुम्हाला ते सोडून देतात. ते कमीत कमी 14,000च्या पुढे पॅकेज असतं. ठीक आहे, जर जमत नसेल तर तुम्हाला अजून एक छोटी गोष्ट सांगतो, साधी गोष्ट, घरगुती उपाय सांगतो. घरच्या घरी तुम्ही काय करायचं आहे, रवीनं ताक करायचं, ताक घोसळायचं आणि ते वस्त्रगाळ करून घ्यायचं. एक ग्लास ताकामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं, असं पातळ पातळ ताक सलग 3 दिवस प्यायचं. 3 दिवस भूक लागली ताक प्यायचं, ताण लागली ताक प्यायचं, रात्री झोपेत जाग आली तरी तुम्ही ताक प्यायचं, झोपेत जाग आली तरी ताक प्यायचं. 3 दिवस ताक, बस. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. 3 दिवसामध्ये थोडा विकनेस येईल, थोडी चक्कर येईल, पण घाबरू नका, तुम्ही मरणार नाही एवढं मी सांगतो तुम्हाला. पण हे जर केलं तर शरीर शुद्धी पूर्ण होऊन जाईल. आणि हे जर जमत नसेल तुम्हाला तर साधा सोपा मार्ग म्हटला तर सुजीवनी लिक्विड. सुजीवनी लिक्विड घेतला तर बॉडी फुल सर्व्हिसिंग, मागं वळून बघाय नाही वर्षभर. 10 ते 12 दिवसाचा डोस आहे. मार्केटला साधारण मला वाटतं 1500, 1600, 1700च्या आसपास, 1600 रुपये किंमत आहे मार्केटला. मार्केटला 1600 रुपये किंमत आहे. आज तुम्हाला फक्त 1000 रुपयामध्ये अवेलेबल आहे. ज्यांना आवश्यक आहे त्यांनी नक्की घ्या. सुजीवनी लिक्विड खूप म्हणजे मार्केटला ते आम्हाला पण पुरत नाही खरं सांगायचं. आज एका बॉटल पाठीमागे 600 रुपयाचा डिस्काउंट आहे तुम्हाला, ते घ्यायला हरकत नाही. आणि सोबत तुम्हाला जर सर्दी, खोकला, ताप हे जर होत असेल आणि ते जर होऊ नये असं वाटत असेल तर आंघोळ करत असताना तोंडामध्ये पाणी धरून आंघोळ करायची, अन्यथा टोनो 16 म्हणजे तुमची ताकद वाढवण्यासाठी, अंदरुनी कमजोरी मी सांगितलं ना, ते जर वाढवायची असेल आणि मसाले पदार्थांची जर तुम्हाला ताकद अनुभवायची असेल, मागं मला वाटते खूप लोकांनी अनुभवलेलं आहे इथं. मागं ज्यावेळेस माझं व्याख्यान झालं त्यावेळेस आम्हाला पुरल्या नाहीत बॉटल, टोनो 16 म्हणून आहे, तर आताही त्या अवेलेबल आहेत, ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी घ्यायला हरकत नाही. आणि अजून जर समजा, ठीक आहे, अजून जर समजा तुम्हाला बऱ्यापैकी बऱ्यापैकी ओके राहायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे हसत खेळत राहा, आनंदी राहा, घरगुती उपाय करा आणि सुंदर आयुष्य जगा.